नमस्कार, मी शुभमराज. SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. अयोध्यामध्ये झालेल्या रामलला प्राण प्रतिष्ठापनेच्या निमित्त राधानगरीमध्ये रामभक्तांच्या वतीनं ग. दी. माडगुळकर यांच्या गीत रामायण भक्तिगीतांचा कार्यक्रम राधानगरी अंबाबाई मंदिरामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
अयोध्यामध्ये श्री प्रभू राम मूर्तीची प्रतिष्ठापना निमित्त राधानगरी अंबाबाई मंदिरमध्ये राधानगरी येथील श्रीरामाचे भक्त यांच्या वतीने कोल्हापूर येथील शिवगंधार मराठी वाद्यवृंद कलाकार यांच्या वतीने गीत रामायण या कार्यक्रमाचे उद्घाटन राधानगरीचे प्रतिष्ठित नागरिक पवन महाडिक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संभाजी आरडे, दीपक शेट्टी, सुहास निंबाळकर, तुषार साळगावकर, बापू उर्फ शिवराम घोलकर, ॲडव्होकेट अभिजित हुपरीकर, दीपक शिरगावकर, सौ पूनम देसाई, DS Chougale, Mahesh Tirwade, Ram Kadam व रामसेवक व सेविका मोठ्या संख्येने हजर होते. या कार्यक्रमात रसिक राममय भक्त होऊन गेले असल्याचे चित्र पाहावयास मिळत होते. राधानगरी येथील राम भक्तांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक राम भक्तांनी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा लाभ घेतला.
कोल्हापूरमध्ये असणाऱ्या बोंद्रेनगरमधील गणेश पार्कमध्ये भर दुपारी प्रभू श्री रामचंद्र अवतरले.
अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या हस्ते करण्यात आली. तेथील प्रभू रामचंद्र कोल्हापूरमधील बोंद्रेनगर येथील गणेश पार्कमध्ये भर दुपारी प्रभू रामचंद्र अवतरले. हे प्रभू रामचंद्र बालकलाकार श्रेयस गुरव त्यांनी भूमिका साकारली आहे.
समस्त हिंदू धर्मियांचे आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्र यांच्या जन्मस्थळी अयोध्यामध्ये उभारण्यात आलेल्या राम मंदिराचा लोकार्पण सोहळा आणि मूर्ती प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम 22 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यानिमित्त संपूर्ण देशभर गावोगाव अमृत कलश पूजन आणि अक्षता पूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
संपूर्ण देशभर हिंदू बांधवांनी भक्तिमय वातावरणात आपापल्या गावी यथोचित कार्यक्रमाचे आयोजन करून प्रभू रामचंद्रांना वंदन केले. या पार्श्वभूमीवर पर्यटन स्थळ अंबा येथे वाणीपेठ येथील समर्थ साई गजानन मंडळ या मंडळातर्फे हनुमान मंदिराच्या प्रांगणात अमृत कलश पूजन, श्रीरामांच्या प्रतिमेचे पूजन व अक्षता कलश पूजन करण्यात आले. भक्तिमय वातावरणात सर्व नागरिक व महिला वर्ग मोठ्या उत्साहाने सहभागी झाला होता. श्रीरामांच्या प्रतिमेचे पूजन व आरती झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले. मिरवणुकीने अमृत कलश वाणीपेठेतून हनुमान मंदिराच्या प्रांगणात आणण्यात आला. श्रीरामांच्या जयघोषाने वातावरण भक्तिमय झाले होते. अशा प्रकारे हा कार्यक्रम संपन्न झाला.
खेळण्याच्या वादातून 4.5 वर्षीय मल्लिकार्जुनला कृष्णा नदीपात्रात ढकलून दिल्याने त्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळे 11 वर्षीय मुलीवर खुनाचा गुन्हा नोंद झाला आहे. कोथळी तालुका शिरोळ येथे शनिवारी रात्री उशिरापर्यंत या प्रकरणाचा उलगडा पोलिसांनी केला. त्या मुलीला सोमवारी बाल न्यायालयात हजर केल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक रोहिणी साळुंखे यांनी दिली.
खेळण्याच्या वादातून 4.5 वर्षीय मल्लिकार्जुनला कृष्णा नदीपात्रात ढकलून दिल्याने त्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळे 11 वर्षीय मुलीवर खुनाचा गुन्हा नोंद केला आहे. कोथळी तालुका शिरोळ येथे शनिवारी रात्री उशिरा या प्रकाराचा उलगडा पोलिसांनी केला. त्या मुलीला काल सोमवारी बाल न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक रोहिणी सोळंके यांनी दिली. वीटभट्टी हंगाम सुरू झाल्याने कर्नाटकातील अनेक कुटुंबे कोथळी तालुका शिरोळ येथे आली आहेत. त्यांच्यासोबत त्यांची मुले देखील आहेत. शुक्रवारी लक्ष्मी पतंगी यांचा मुलगा मल्लिकार्जुन हा अचानक बेपत्ता झाला होता. पोलिसात तक्रार दिल्यानंतर जयसिंगपूर पोलिसांनी तपास यंत्रणा राबविली. वीटभट्टी चालकाने लावलेल्या CCTV कॅमेरामुळे 11 वर्षीय मुलगी मल्लिकार्जुनला कृष्णा नदीकडे घेऊन जात असल्याचे दिसून आले होते. संशयावरून तिच्याकडे चौकशी केल्यानंतर तिने बालकाला नदीत ढकलून दिल्याचे सांगितले, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक सोळंके यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
माण तालुका शाहूवाडी येथील प्रगतशील शेतकरी विकास महिपती पाटील यांचे 2 दिवसांपूर्वी शाहूवाडी अकोली रस्त्यावर दुचाकीच्या समोरासमोर धडकेत अपघाती निधन झाले.
पाटील परिवाराने आपला कर्ता पुरुष गमावला होता. आज त्यांचे रक्षा विसर्जन होते, परंतु परिवारांनी त्याची रक्षा परंपरेनुसार नदीमध्ये विसर्जित न करता त्यांच्याच शेतामध्ये विसर्जित केली. त्या जागेवर वृक्षारोपण करून एक पुरोगामी विचार जपण्याचे आगळेवेगळे काम केले आहे. विकासच्या मृत्यूचे दुःख बाजूला सारून पाटील कुटुंबियांनी समाजासमोर पर्यावरण संवर्धनाचा एक वेगळा आदर्श ठेवला आहे. यावेळी माणचे सरपंच संजय पाटील, कृष्णा पाटील आणि पाटील परिवारातील सदस्य उपस्थित होते.
तुमची जात कोणत्या जातीपेक्षा कनिष्ठ समजली जाते का? कुटुंबात कोण आजारी पडले तर त्यास लवकर आराम पडावा म्हणून दृष्ट काढणे, अंगारा लावणे, गंडा बांधणे आदी प्रकार करताय का, अशी विचारणा महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या वतीने आज मंगळवारपासून राज्यभरात होणाऱ्या मराठा आणि इतर खुल्या प्रवर्गातील सर्वेक्षणात केली जाणार आहे.
माध्यमिक, प्राथमिक शिक्षक, ग्रामसेवक आणि परिचारिकांच्या मदतीने हे सर्वेक्षण 30 जानेवारीपर्यंत संपवण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे कूच केल्याने शासनाने हे सर्वेक्षणाचे काम युद्धपातळीवर हाती घेतले आहे.
या प्रश्नावलीमध्ये मूलभूत माहिती, कौटुंबिक प्रश्न, आर्थिक सामाजिक स्थिती, आरोग्यविषयक माहिती संबंधित प्रश्न आहेत. त्याशिवाय कुटुंबातील सदस्यांची माहिती व शिक्षण स्थितीचे तत्के भरून घ्यायचे आहेत. ही प्रश्नावली कुटुंब प्रमुखाकडून भरून घेतली जाणार आहे. त्यात खोटी किंवा चुकीची माहिती दिल्यास त्याचा परिणामास तुम्ही जबाबदार राहाल, असाही इशारा दिला आहे.
अयोध्येतील भव्य राम मंदिरात श्रीरामांच्या मूर्ती प्रतिष्ठापनेचा आनंद सोहळा साजरा होत असताना कोल्हापुरातील श्री अंबाबाई मंदिरात श्री राम मंदिरात छत्रपती देवस्थान ट्रस्टतर्फे शाहू छत्रपतींनी श्रीरामांचे पूजन आणि महाआरती केली. माजी खासदार संभाजीराजे, माजी आमदार मालोजीराजे यांच्या हस्ते श्रीरामांच्या मूर्तीला अभिषेक झाला. यावेळी याज्ञसेनी राजे, संयोगिता राजे, मधुरिमा राजे, यशराज राजे उपस्थित होते.
जय श्रीरामाचा जयघोष आणि शाहू वैदिक विद्यालयाच्या पुरोहितांनी केलेल्या मंत्रघोषात पूजाविधी झाली. यावेळी शाहू छत्रपती म्हणाले, छत्रपती शहाजी राजे आणि जिजाऊंनी दिलेल्या संस्काराला अनुसरून शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले. त्यांच्या मुलाचे नाव राजाराम होते. कोल्हापूर संस्थान छत्रपती ताराराणी यांच्या पतीचेही नाव राजाराम होते. श्रीराम भक्ती छत्रपती घराण्यात परंपरागत आहे. श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेचा आनंद सोहळा देशातील जनता साजरी करत आहे. छत्रपती घराणेही सहभागी झाले आहे.
कोल्हापूरच्या वैशिष्ट्यपूर्ण गुलाबी थंडीच्या हवामानामुळे राज्यासह परराज्यातील धावपटूंमध्ये प्रचंड उत्सुकता लागून राहिलेल्या लोकमत कोल्हापूर महामॅरेथॉनच्या 7व्या पर्वाचं आयोजन रविवारी दिनांक 28 रोजी करण्यात आलंय.
या मॅरेथॉनमध्ये सहभागी होण्यासाठी व्यावसायिक धावपटूंसह सर्वसामान्य अबालवृद्ध सहभागी होण्यासाठी आतुर आहेत. त्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही नाव नोंदणीला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. राज्यासह परराज्यातील व्यावसायिक धावपटूंनी नाव नोंदणी करत या मॅरेथॉनला विशेष पसंती दिली आहे. कोल्हापुरात कसबा बावडा पोलीस परेड मैदानातून रविवारी सकाळी 5 वाजता कोल्हापूर मॅरेथॉनला सुरुवात होणार आहे. सर्वच गटातील स्पर्धकांची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. जसजशी मॅरेथॉनची तारीख जवळ येईल त्याप्रमाणे शहरासह ग्रामीण भागातील धावपटूंचीही उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. अनेक क्रीडा संघटना, ग्रुप, महिला मंडळ, क्लब, असोसिएशन, संस्था, उद्योग, कारखाने आणि विद्यार्थ्यांनी नोंदणीला प्राधान्य दिले आहे.
प्रभू श्री रामांची प्रतिमा आणि मंदिराची प्रतिकृती काढलेले भगवे झेंडे, स्कार्फ, शहरात ठिकठिकाणी श्रीरामांचे उभारलेले भव्य कटआउट्स, विद्युत रोषणाईने उजळलेले चौक, शोभायात्रा, सर्वामुखी एकच नाम जय श्रीराम, जय श्रीराम असे भक्तिमय वातावरण अयोध्येत श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेच्या पूर्वसंध्येला कोल्हापुरात होते.
समस्त हिंदू बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या श्रीरामांच्या मूर्तीची काल अयोध्येत प्राणप्रतिष्ठापना झाली.
यानिमित्त देशभरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. हा भव्य सोहळा वेगवेगळ्या कार्यक्रमांनी, उपक्रमांनी साजरा केला जात आहे. दिवाळीनंतर पुन्हा एकदा दिवाळी साजरी केली जात आहे. रविवार तसा सुट्टीचा दिवस, त्यात शासनाने काल सोमवारी देखील सुट्टी जाहीर केल्याने हा सोहळा आनंदाने द्विगुणित झाला होता. श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेच्या पूर्वसंध्येला कोल्हापूर रामरंगी रंगले होते.
तर या होत्या आजच्या टॉप 9 न्यूज. पुन्हा भेटूयात उद्याच्या बातमीपत्रामध्ये संध्याकाळी 8 वाजता. तोपर्यंत पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.